नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह आपलं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीचे पात्र साकारत प्रेक्षकांची मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच जुही गडकरी. जुही गडकरी आपल्याला ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली हे पात्र साकारताना दिसत आहे. तिचं हे पात्र प्रेक्षकांना सुद्धा फारच आवडते. यामध्ये आता जुही एका दुसऱ्या ठिकाणी काम करत असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्री स्वतः याबद्दलची माहिती चाहत्यांना सांगितलेली आहे. पाहूया काय सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री जुही गडकरीचा सोशल मीडियावरती ही खूपच मोठा चाहता वर्ग आहे आणि ती नेहमीच या चाहत्यांसोबत सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये जुही एका वेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसते. तसेच तिने या स्टोरीमध्ये new work something for new असं लिहिलेलं आहे. त्यामुळे जुहीचं हे नवीन काम कशा संदर्भात आहेत असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. परंतु जुहीने याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली नाहीत. आता जुहीचे हे नवीन काम नक्की काय आहे हे आपल्याला लवकरच समजेल. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री जुही गडकरी ही आवडते का? नक्की कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.